बांबूच्या साहाय्याने होणार नेट झिरो शाश्वत विकास. भारतातील बांबू क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल पाशा पटेल यांचा सन्मान. फाउंडेशन फॉर एमएसएमई क्लस्टर्स, नवी दिल्ली यांनी सार्क डेव्हलपमेंट फंड यांच्या सहकार्यानं नेट झिरो साध्य करण्यासाठी न्याय संक्रमण, सार्क क्षेत्रामध्ये बांबूची भूमिका या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन देवेंचर सारोवर पोर्टिको, नवी दिल्ली इथं केलं. या परिषदेत सार्क क्षेत्रातील महत्त्वाचे हितधारक एकत्र आले आणि बांबूंच्या साहाय्यानं शाश्वत विकास व नेट झिरो भविष्यात कसं योगदान देता येईल यावर सखोल चर्चा केली. या परिषदेत श्री पाशा पटेल, अध्यक्ष, राज्य कृषी मूल्य आयोग, महाराष्ट्र व मुख्यमंत्री कार्यदलाच्या कार्यकारी समितीचे अध्यक्ष, महाराष्ट्र सरकार यांना भारतातील बांबू क्षेत्राच्या विकासासाठी दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले. त्यांचा सन्मान श्री अजय शंकर, अध्यक्ष, फाउंडेशन फॉर एमएसएमई क्लस्टर्स व भारत सरकारचे माजी सचिव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्रीमती रिन्झी पेम, सहाय्यक संचालक, social window, SAARC development fund आणि मुकेश गुलाटी, कार्यकारी अध्यक्ष, FMC उपस्थित होते. यावेळी बोलताना अजय शंकर म्हणाले, पाशा पटेल यांनी बांबू क्षेत्रामध्ये देशाला दिशा देणारे कार्य केलेलं आहे. तर मुकेश गुलाटी यांनी पाशा पटेल यांचे देशापलीकडील आता बांबू क्षेत्रातील काम हे सार्क देशापर्यंत पोहोचवायला पाहिजे. सार्क देशांच्या चळवळीचं नेतृत्व आता पाशा पटेल यांनी करावं, अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. ही परिषद सार्क देशामध्ये एकात्मिक बांबू आधारित उद्योजकता विकासाला चालना देणे या प्रकल्पाचा महत्त्वपूर्ण टप्पा ठरली. हा प्रकल्प 2017 पासून अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, भारत आणि नेपाळ इथं राबवला जात आहे. सार्क डेव्हलपमेंट फंडच्या सहकार्यानं हा प्रकल्प शाश्वत आर्थिक प्रगती आणि पर्यावरण संरक्षण यासाठी बांबूचा उपयोग करण्यावर भर देण्यात येत आहे. प्रमुख चर्चा व ठळक मुद्दे. पॅनल चर्चा सत्रे. परिषदेमध्ये उद्योग, वित्तीय संस्था व नागरी समाजाच्या भूमिकेवर तीन महत्त्वपूर्ण पॅनल चर्चा सत्र झाली. नामांकित माध्यम आणि उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या चर्चेत बांबूचा शाश्वत विकासासाठी नेट झिरो साध्य करण्यासाठी संभाव्य उपयोग यावर भर देण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.